नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन गिऱ्हे आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण आपल्या सोयाबीनच्या शेतामध्ये आज पहिली फवारणी करत आहोत. ही आपली जवळपास चौदा जून रोजी पेरणी केलेली हनी बर्जर नावाची सोयाबीन आहे. तर यामध्ये काय फवारणी घेत आहोत हे पाहूयात. सोळा जून रोजी पेरणी केलेली आपली ही यशोदा सीडची हनी बर्जर आज हिला जवळपास पस्तीस दिवस होत आहे आणि सोयाबीन अतिशय चांगली आहे. असे काही ठिकाणी हिला फुलं लागत आहे. पांढऱ्या फुलाची सोयाबीन आहे आणि हे असे काही ठिकाणी पानावर अळी असेल त्यामुळे ते अळीने खाल्लेले पानं आहे. तर नुकतीच काही ठिकाणी याला फुलं लागण्यास सुरुवात म्हणता येईल, कारण पस्तीस दिवसानंतर सोयाबीनला फुले लागतात. तर अतिशय उत्तम अशी ही सोयाबीन या ठिकाणी दिसत आहे. तर यावर आपण पहिल्या फवारणीमध्ये साधारणतः चक्री भुंगा, खोड अळी, पाने कतरणारी अळी आणि थोड्याफार प्रमाणात मावा यांसाठी आपण फवारणी घेतो. यामध्ये आपण कीटकनाशकामध्ये अलायका आठ मिली प्रतिपंप, लिथल किंवा प्रोफॅनोफॉस, सोलोमन यापैकी एक कीटकनाशक घेऊ शकतो. तर मी या ठिकाणी हे लिथल यामध्ये क्लोरपायरीफॉस फिफ्टी पर्सेंट आणि सायपरमिथिन फाईव्ह पर्सेंट हे चाळीस मिली प्रतिपंप घेत आहोत. एक साधं बुरशीनाशक हेक्झाडिन प्लस यामध्ये हेक्झाकोनॅझोल आहे हे तीस मिली, एक बायोस्टिम्युलंट म्हणून बायोव्हिटा यक्स हे पन्नास मिली आणि एकवीस एकवीस हे एक एन पी के घेत आहो आणि यासोबत वेट सेट हे स्टिकर. तर अशी ही फवारणी आपण यावर करत आहोत. यावर्षी सोयाबीन बऱ्याच ठिकाणी पाण्याने खराब झालेले आहेत. सोयाबीनचा भावसुद्धा कमी आहे आणि महागडी कीटकनाशकं, खते आणि याच्या फवारण्या करून उत्पादन खर्च वाढवण्यापेक्षा कमी किमतीत प्रभावी औषधे आपण फवारू शकतो, फवारण्याची संख्या कमी करू शकतो. आता हा पस्तीसाव्या दिवशी आपला पहिला स्प्रे आहे कीटकनाशकाचा. म्हणजे आता हा फ्लॉवरिंगपर्यंत साधारण पंधरा दिवसात याचं पूर्ण फ्लॉवरिंग होईल. तर फ्लॉवरिंगपर्यंत याचं काम चालेल, म्हणजे हा वर्क करेल निश्चित. यामध्ये याला कीटकनाशक मिळत आहे, एक फंगीसाईडचं म्हणजे बुरशीनाशकाचं संरक्षण मिळत आहे. एकवीस एकवीसमधून त्याला एन पी के म्हणजे हे जे आवश्यक घटक आहे हे मिळत आहे आणि बायोव्हिटा एक्समध्ये सीवीड, प्रोटीन्स, सर्व प्रकारचे मायक्रोन्यूट्रियंट्स, ह्युमिक ॲसिड्स वगैरे मिळून पिकामध्ये एक प्रकारची ताकद आणि जोम निर्माण होईल आणि चांगले फुलं येतील. आपण याचा रिझल्ट पाहू आणि या कीटकनाशकाने यावर येणारी अळी थांबेल आणि हा अतिशय स्वस्तामध्ये स्प्रे होतो. आणि दुसरा स्प्रेसुद्धा आपण इमामेक्टिनचा घेतला आणि त्यासोबत इतर घटक, तर दोन फवारण्यावर सुद्धा सोयाबीन येऊ शकते, कारण सोयाबीनचा भाव कमी आहे आणि खर्च जर वाढला तर निश्चितच न परवडणारा हा गेम होऊ शकतो. आपण आपल्या पहिल्या फवारणीमध्ये काय घेतलेलं आहे हे कॉमेंटमध्ये सांगा सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.